कृष्ण हरी, नर्मदे हर. तर आज आहे 5 फेब्रुवारी 2025. तर आज आम्ही चाललेलो आहोत मांधाता परिक्रमा करण्यासाठी, कारण की काल नर्मदा जयंती साजरी झाली. तर आता चाललेलो आहोत मांधाता परिक्रमेसाठी. सकाळचे वाजलेले आहेत आत्ता 6:30, 6:45 झालेले आहेत. तर स्नान वगैरे झालं मस्तपैकी. 3 बकेट आज गरम पाण्याने आंघोळ केली मी. <laughs> कोणीच नव्हतं सकाळ सकाळी. 3 बकेट बदा बदा घेतलं ओतून अंगावर. तर चला चाललेलं आहोत आता मांधाता परिक्रमा करण्यासाठी. पहिल्यांदा थोडासा बालभोग करतोय, थोडीशी ताकद येईन चालायला, कारण थोडे चढ जास्त चढ उतार आहेत, तर त्याच्यामुळे. तर चला जाऊयात. तर बालभोग केलेला आहे, पोहे खाल्ले आणि आता चाललेलो आहोत मांधाता परिक्रमेसाठी. कारण काल केली असते पण काल खूप क्राऊड होता जास्त, त्याच्यामुळे म्हटलं निवांत करूयात आता. तर चाललेलो आहोत. आज पण खूप जास्त गर्दी आहे, कारण रात्री जे पब्लिक आले होते ते थांबून राहिले होते इथे, जातील आज. आज खूप शांतता होईल. मैयाचं स्वरूप बघा. तर आता चाललेलो आहोत आम्ही मांधातासाठी. सकाळ सकाळचा हा व्ह्यू आहे. इकडे सूर्यनारायण उगवलेले आहेत. बघा आम्ही आता मांधाता परिक्रमेसाठी चाललो होतो. तर आपल्या महाराष्ट्रातील आळंदीतील भेटलेले आहेत काही काका, ते यूट्यूबला माझा व्हिडिओ बघत असतात. तर छान वाटलं भेटून. नर्मदे हर.
नर्मदे हर.
तर आम्ही करतोय आता मांधाता परिक्रमेची सुरुवात. इकडे आहे उत्तर तट हा मैया आणि परिक्रमेला आता सुरुवात करतोय. सगळेजण निघालेले आहेत बघा परिक्रमेसाठी. नर्मदे हर. बघा ही जी मांधाता परिक्रमा आहे, ही परिक्रमा ओम आकारात आहे.
मी वापस चाललो मग. काल आलो होतो. मला आज
तर माझे यूट्यूबचे व्हिडिओ बघणारे काका भेटलेले आहेत.
परिक्रमा केली काल केली होती. हां,
अरे तुम्हाला हे राहत आहे थांबायचं, राहायला थांबले तिथं.
काय म्हटलं? हा, इथं मुक्कामी थांबलो ते आश्रमावर इथं.
हा का?
हां हां हां, इथं नंबर पण घेतला तुम्ही, म्हणत की बा आम्ही होतो, पण काल धावपळमध्ये झाली, त्यानं काही बोललो नाही मग.
हा हा हा, गजाननला थांबवतो आम्ही.
झाली पूर्ण परिक्रमा आहे ना?
बरोबर. मी आता हे झालं ते राहिलं.
हे राहिली आहे ना?
आता हे 7 किलोमीटर.
हा, नाही राहिली.
तर मांधाता परिक्रमेत चढ उतार आहेत, चढ आहेत, काही उतार आहेत. तर बघा आता पहिलाच चढ लागलेला आहे हा पायऱ्यांचा. इकडे मैयाचं स्वरूप बघा खूप छान आहे. ते म्हणतात ना झुमकत झुमकत झनाना झनाना, मैया कशी वाहत आहे, खूप छान असं स्वरूप आहे. इकडे त्या बाब्या तळ्याचं काम चालू आहे. कोणी पोंगे पण म्हणतंय, चुलीवरती बनवून मग ते विकतात.
तेरी गोद में सर है मैया. एक कचरा सुद्धा नाहीये बघा ना, हे बघा कचरा सुद्धा नाही, किती शुद्ध आणि निर्मळ पाणी मैयाचं. इथे बाबा रामायण वाचत आहे.
अरे हमारे तो हमारी सगती मितले चढ़ाय सियावर रामचंद्र जी शंकर भरियो मंगलधारी हर
मांधाता परिक्रमेत असताना प्रत्येक असे बोर्ड लावलेले आहेत, खांब, त्याच्यावरती संपूर्ण गीता लिहिलेली आहे. इथे मैयाचं खूप जास्त स्पीड आहे, खूप स्पीडमध्ये मैया वाहतीये. इथे दुकानं लागलेली आहेत, कारण की ऋणमुक्तेश्वरांचं मंदिर आहे पुढे, तर डाळ गुळ व्हावा लागतो. तिकडे खाली संगम आहे, संगमावरती आता जाणार. आणि जे दंडकला आम्ही धागे बांधले होते, हाताला धागे बांधले होते, ते तिथे आम्ही जाऊन सोडणार आहोत. या साईडने येते बघा वाहत कावेरी नदी आणि या साईडने आहे नर्मदा नदी. तर दोन्ही नद्यांचा संगम आहे, तर त्या संगमावरती आता जायचं आहे. स्नान वगैरे करून हातातले धागे सोडायचे आहे, तिथे डाळ भिजून ऋणमुक्तेश्वरावरती व्हायची आहे. तर चला जाऊयात संगमावरती. आहे नर्मदा मैयाचा आणि कावेरी मैयाचा संगम आहे या ठिकाणी. तर या संगमवरती स्नान करावं लागतं. बघा या साईडने आहे अशी कावेरी मैया वाहते ते इथे, आणि परत पुन्हा या साईडने आहे नर्मदा मैया. इथे दोघींचा संगम आहे. तर चला संगमवरती जाणार आहोत आता. हातातला दंडक आहे, दंडकची जी हे हा धागा बांधलेला होता तो धागा सोडायचा आहे. कमंडलूचा जो धागा आहे तो सोडायचा आहे, हातातला धागा आहे तो सोडायचा आहे. तर चला जाऊयात. तर आलेला आहोत संगमवरती. कावेरी मैया बघा आणि तिकडे आहे नर्मदा मैया. आता संगमवरती मी इथे स्नान करून दंडकचे जे धागे आहेत ते सोडणार आहे, कमंडलूचे धागे आहेत ते सोडणार आहे. आता आम्ही जे धागे होते कमंडलूचे, हातातले, नर्मदा मैयाची जलासाठी जी बॉटल होती, दंडकचे सगळे धागे सोडलेले आहेत. हा पूर्ण कावेरीचा आणि नर्मदा मैयाचा संगम आहे. या ठिकाणी स्नान पण करता, स्नान झालेलं आहे, पूजा झाली. तर आता निघतोय पुढच्या प्रवासासाठी मानधाताकडे. तर चला जाऊया. एकदा दर्शन घ्या, कावेरी मैया आणि तिकडे नर्मदा मैया संगम. दोन्ही बाजूने बघा, संगमवरती स्नान करण्यासाठी खूप जास्त गर्दी आहे. इकडे आहे नर्मदा मैया आणि मंदिर आहे, मंदिराच्या मागे आहे संगम आणि इकडे आहे कावेरी मैया. दोन्ही बाजूने भाविक भक्त स्नान करतात बघा. तर निघालेलो आहोत पुढच्या मार्गासाठी, कारण की अर्ध्यावर येऊन संगममध्ये स्नान करून धागे सोडले आणि पुन्हा निघालेलो आहोत पुढच्या मार्गावरती. गेलेली आहे बघा गाढवासोबत फोटो काढण्यासाठी. कोण माकडासोबत काढतं, कोणी कुत्र्यासोबत काढतं, कोणी मांजरीसोबत काढतं. तर आई म्हणते गाढवासोबत कोण फोटो काढणार, म्हणून गेलेली आहे फोटो काढायला. या दुकानातून आम्ही डाळ घेतलेली आहे ऋणमुक्तेश्वर वाहण्यासाठी. तर आई घेऊन चाललेली आहे डाळ पुढे, कारण की आपण 3 महिने परिक्रमेत असतो. तर 3 महिने आपण स्वतःचं न खाता दुसऱ्यांच्याचं खातो, त्याच्यामुळे ऋण फेडून टाकायचे इथे आल्यावरती. हे आहे द्वारकाधीश श्री ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. तर चाललेलं आहोत आतमध्ये. काही यूट्यूब फॅमिलीचे मेंबर आहेत, ते भेटलेले आहेत, चर्चा करतायत. तर चला जाऊया आतमध्ये. तर ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिरात आम्ही आलेलो आहोत. हे आहे ऋणमुक्तेश्वर महादेवाचं मंदिर. बाहेर आहेत नंदी, इकडे आहेत हनुमंतराय. ऋणमुक्तेश्वर महादेव.
अन्तिः देवः जसानक्रा जरसन्नः तनुनामः पिता जतः पिताः भवन्ति.
तर माझ्या मागे तुम्ही हे मंदिर बघितलेलं असेल, ऋणमुक्तेश्वर महादेव मंदिर. तर मागाशी पण सांगितलं होतं की 4000 किलोमीटरची जी नर्मदा पायी परिक्रमा आहे, तर पायी परिक्रमेत असताना आपण 3-4 महिने आश्रमांमध्ये खातो किंवा कोणाच्या बालभोग करतो, कुणाच्या इथे चायप्रसादी घेतो, तर त्याचं ऋण फेडण्यासाठी आपण या ठिकाणी यावं लागतं परिक्रमावासियांनी आणि 1 किलो डाळ आणि 1 किलो गूळ या ठिकाणी अर्पण करावे लागते. तर या ठिकाणी आम्ही वाहिलेली आहे. तर चला निघूयात, ऋणमुक्तेश्वरांचं ऋण फेडलेलं आहे, पुढे जातो. ऋणमुक्तेश्वरांचं दर्शन घेतलं आणि पुढे आलो. इथे आहेत शिव पार्वती.
निघालेला आहोत पुढच्या मार्गासाठी. तर इकडे बघा, कावेरी मैया किती मस्तपैकी वाहतीये. परिक्रमा मार्ग आहे. आहे मनोकामनेश्वर महादेव मंदिर. इथे मनोकामना पूर्ण होते. बघा, इथे पूर्ण परिक्रमा मार्गात गीता लिहिलेली आहे. नर्मदे हर. खूप जास्त प्रमाणात परिक्रमेसाठी गर्दी आहे. त्यात हनुमंतराय. ते संपूर्ण हा आदिवासी भाग आहे. ठिकठिकाणी गीता लिहिलेली आहे. संपूर्ण आदिवासी लोक राहतात इथे. गणपती बाप्पा आहे तिकडे. गाई बसलेल्या आहेत मस्तपैकी उन्हाला. ज्यांना परिक्रमेत चालायची सवय नसते त्यांच्यासाठी इथे लिंबू पाण्याची, पेप्सीची, बिसलरीच्या बॉटलची दुकानं आहेत. तहान लागते ना चालून, एनर्जी डाऊन होते. आणि आता उन्हाळा सुरू झालेला आहे. बघा वरती कोण बसले, वानर. कोंबडे पण आहेत, गाढव आहेत, माकडे आहेत. बघा कोंबडा तिकडे झाडाखाली, गाढव आहे, माकड बसलेत कसे, बकऱ्या, गाई. हे बघा, नर्मदे हर. ते बघा, बकऱ्या माकड सोबतच खातात. पिल्ल बघा त्यांची छोटी छोटी. पापडाचे मोठे पापड आहेत आणि बॉबी चिप्स त्याची दुकानं आहेत. आम्ही बसलेलो आहोत. आता घेतलाय पापड, खाणार आहोत पापड. या खायला. आता तर हे खाऊ शकतोय आम्ही. पापड खाऊन झाले आणि पुढे इकडे आहे शिवशंकराचं मंदिर. तिकडे आहे नर्मदा माता, गणपती बाप्पा आणि शिवशंकर. बघा, संपूर्ण गीता इथे लिहिलेली आहे.
तर इथून चाललो होतो, तर जात असताना इथे ताक होतं, तर मस्तपैकी ताक पिलेलं आहे आईनी आणि मी काकडी खाल्लेली आहे. या ठिकाणी आहे बघा लक्ष्मी नारायणाचं मंदिर, शिवजी पण आहेत, आजी आहे तिथे सेवेसाठी. इकडे आहे साईबाबा, गणपती बाप्पा आणि कालिका माता आहे. बघा दुकानं आहेत, परिक्रमावासी थकतात ना चालून चालून, त्यांच्यासाठी खाण्यासाठी पिण्यासाठी आहे. बघा पुढे महाकालिका मंदिर आहे, अन्नक्षेत्र आहे त्या ठिकाणी आश्रम. समोर आहेत खूप मोठे महादेव आहेत, त्यांची मूर्ती आहे, तिथे आता जाणार आहोत. मगाशी आम्ही खाल्लेला पापड बघा खूप मोठा आहे, थोडे अर्धा किलो पापड घेतलेले आहेत मी घरी घेऊन जाण्यासाठी. गौरी सोमनाथ मंदिर आहे, हे पुरातन कालातील आहे. तर हे आहे गौरी सोमनाथ मंदिर, पुरातन कालातील आहे. तर चला जाऊयात आतमध्ये आता दर्शनासाठी. तर चाललेलो आहोत गौरी सोमनाथ मंदिरात. तर हे शिवलिंग आहे, खूप मोठं आहे गौरी सोमनाथ महादेव मंदिर. तर झालेलं आहे दर्शन, निघतोय आता पुढच्या परिक्रमेसाठी, म्हणजे पुढच्या वाटेवरती निघतोय. बघा हे होतं मंदिर. इथे समोर मंदिर जे आहे ते आहे पाताली हनुमान मंदिर. या ठिकाणी हनुमान अशा झोपलेल्या याच्यात आहेत, झोपलेली दशा आहे त्यांची. तर चला जाऊयात पातालेश्वर महादेव मंदिर. तर इथे आहेत हे पाताली महादेव.
चालेश्वर महादेव मंदिर म्हणजे हनुमंतराय आहेत तिथे, तर तिथे घेतलेलं आहे दर्शन. तर चला जाऊयात पुढे, अजून काही वेगळं बघायला भेटतंय का. मी तर परिक्रमा केली मला माहिती, पण तुम्हाला अजून वेगळं काय ते दाखवते. चला, समोर आहे पुढे आता राजराजेश्वरी मंदिर, तर जाणार आहोत त्या ठिकाणी. इथे भोले बाबांची खूप मोठी मूर्ती आहे. तर बघा, भोले बाबांची मूर्ती आहे. तर चला जाऊयात आतमध्ये. मंदिर पण आहे राजराजेश्वरी. समोर आहेत आद्य गुरु शंकराचार्य. चला जाणार आहोत तिकडे. इकडे आहे राजराजेश्वरी मातेचं मंदिर, तर जाऊयात तिकडे. इकडे आहे प्रभू रामचंद्र, सीतामय्या आणि हनुमंतराय. इकडे आहेत शिवजी, इकडे आहेत नित्यानंदजी महाराज, इकडे आहे मुक्तानंदजी महाराज, इकडे नवग्रह आहेत. इकडे आहेत मा नर्मदा मैया.
नर्मदे हार, नर्मदे हार.
नर्मदे नर्मदे.
दर्शन झालं एवढंच लय मोठं.
तर इथे शिवजींचा खूप मोठा पुतळा आहे, तर आतमध्ये जाणार आहोत. शंकर पार्वतीचं मंदिर आहे या ठिकाणी. तर इथे दर्शन झालेलं आहे, निघतोय आता परत पुढे. इथे आहेत आद्य गुरु शंकराचार्यजी, यांचा खूप मोठा असा पुतळा आहे बघा. चला पुढे निघूयात आता. ऊन पण खूप वाढत चाललेलं आहे, मग चालायला जरा जड वाटतं. शेंगा, परत तिळगुळाचे ते असतात ते प्रसादी सगळं विकायला आहे. ओम आकारात आमची परिक्रमा झालेली आहे. तर मांधाता परिक्रमामध्ये पण इथे लिहिलेले आहेत पाट्या बघा अशा, परिक्रमा मार्ग म्हणजे आता जे काही नवीन आहेत त्यांना समजण्यासाठी. तर तिकडे आहे ओंकारेश्वर नगरी बघा.
जाओ घर के लिए प्रसाद 20 रुपए का पाव भर पंचकोटी तीर्थ.
तर बघा, आता हा चढ होता, उतरायचा आहे. खाली बघा झाडी कशी आहे. परिक्रमा ती चढ उतरत आहे. हा चढ उतरून परत तिकडे एक चढ दिसतोय, तो चढ चढायचा आहे आणि मग तो डोंगर क्रॉस करून परत खाली उतरायचा आहे, मग परिक्रमा पूर्ण. या ठिकाणावरून आद्य गुरु शंकराचार्य यांची मूर्ती बघा, खूप अप्रतिम दिसत आहे. आता चढ चढून आलेलो आहोत. मगाशी तिकडे खाली होतो, आता हा पूर्ण चढ चढून आलेलो आहोत. अजून चढ चढायचा बाकी आहे. इथे घेत आहे ती लांबवाली काकडी आणि मी घेत आहे वॉटरमेलन खाण्यासाठी. पुढं जो उतार दिसतोय तो उतार आम्ही उतरून आलेलो आहोत. असं फिरून परत हा चढ चढून आलेलो आहोत. तर बघा, खूप असं घनदाट जंगल आहे. पलीकडे आहे सीतावन आहे, इकडे आहे समोर चांद सूरज द्वार दाखवते. चला, याचं महत्त्व असे असेल की चंद्र सूर्य दिसत असतील इथून, त्याच्यामुळे चांद सूरज द्वार. इकडे आहे सिद्धेश्वर मंदिर, तर जाणार आहोत सिद्धेश्वर मंदिरामध्ये. पुरातन कालातील हे सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. बघा, तिकडे जाणार आहोत आता. बघा, पुरातन कालातील हे दगड आहे आणि पूर्ण दगडाचं बांधकाम आहे, दगडी बांधकाम. तर चाललेलो आहोत आता मंदिरामध्ये. सिद्धेश्वर महादेव मंदिर बघा, हे बघा, पूर्ण दगडी नक्षीकाम आहे. बघा, नर्मदे हर हे द्वार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
आने जाइए, सिद्धनाथ भगवान के दर्शन है. ये पांडवों का मंदिर है ये. आ जाओ, चरण तीर्थ दो दो भगवान को.
नर्मदे हर. पांडवों के काल.
हाँ, पांडवकालीन मंदिर है ये.
दर्शन झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत परत पुन्हा पुढे. बघा, हे नक्षीकाम आहे प्राचीन काळातील, खूप छान असं वाटतंय. थांब, आमच्या आईने दर्शन घेऊन तिकडे जाऊन बसले बघा दगडांवर. थोड्यावरतीच परिक्रमा राहिलेली आहे आता. खूप सुंदर अशी कलाकृती आहे ही. पांडवकालीन पुरातन सिद्धेश्वर महादेव मंदिर आहे. तर झालेलं आहे दर्शन. समोर बघा मैयाचं स्वरूप किती मोठं आहे तिकडे. आता उतार उतरायचं आहे पूर्ण. पापड घेतलेले आहेत बघा खाण्यासाठी, ते मोठे पापड घरी तळून खाता येईल. अर्धा किलोच घेतले, म्हटलं 1 किलो नको, परत ट्रेनने जायचं आहे, वजन जास्त होईल. हे बघा, संपूर्ण गीता दाखवलेली आहे. गेट आहे इथे, महाद्वार आहे बघा. या ठिकाणावर नर्मदा मैया खूप छान अशा स्वरूपात दिसत आहे बघा. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा, परिक्रमेत काही जे युट्यूबर आहेत ते भेटलेले आहेत, विचारतायत माया म्हणजे विचारपूस करतायत कशी झाली परिक्रमा काय. इकडे हनुमंतराय बघा.
ये सब भगवान के वहाँ जाएंगे तो सभी इसको भी बहुत.
बघा, हा हे धरण बांधलेलं आहे. धरण का काय म्हणतात काय माहिती याला, दरवाजे आहेत हे. पण पूर्ण नर्मदा मैयाचं दर्शन होतंय. पूर्ण ही ओंकारेश्वर नगरी आहे उंचावरून, उंच भागावरती आहे मी आता बघा. हा उतार आहे पूर्ण, असं उतरून खाली इकडनं जाऊन असं मग त्या पुलावरती जायचं, पुलावर जाऊन मग परत तिकडे जायचं आहे. तर चला जाऊयात. आई गेली भरभर भरभर खाली, मी व्हिडिओ काढत होते. तर चढ चढून आणि उतरून आल्यानंतर खाली येऊन बघा लोक मस्तपैकी लिंबू सरबत, कोणी उसाचा रस आहे याचा आनंद घेत आहेत मस्तपैकी. बघा, थकून येतात ना चढ उतरून, चढावं लागतं उतरावं लागतं, सवय नसते चालायची, थकलेले आहेत बिचारे, पितायत रस. हा आता उतार आहे, पूर्ण खाली उतार उतरायचा आहे. इथे माकडं होती, त्यांना मी शेंगदाणे आणि फुटाणे दिलेत खायला. बघा कसं खातंय ते माकड. हे बघा बिचारे कसे बसलेत, भूक लागली असेल. खाली बघा माकडं किती.
हा जो डोंगर आहे, डोंगराच्या खाली ही जी कपार आहे, या ठिकाणी एक साधू आहेत, ते बसलेले आहेत पूजेसाठी. तुम्ही म्हणत असाल ही जे माळा वगैरे विकतात त्यांची घरं असतील, नाही, पण कपारींमध्ये पण साधू आहेत बसलेले. चला जाऊयात. परिक्रमा झालेली आहे पूर्ण. बघा नर्मदा मैयाचं स्वरूप. त्यांना कोणाला चालणं जास्त होत नाही किंवा वयस्कर लोक आहेत तर त्यांनी नावेने परिक्रमा केली तरी चालते. दिवसभर या नाव वाहत राहतात. हे बघा, ज्यांना कोणाला चालता येत नाही, वयस्कर आहे, गुडघ्याचा प्रॉब्लेम आहे, मणक्याचा प्रॉब्लेम आहे, शुगर आहे, 7 किलोमीटर चालून होत नाही, तर त्यांनी होडीने परिक्रमा करावी, मांधाता परिक्रमा. पूर्ण ब्रिज बघा आणि वरती पत्र आहे, तर दोन्ही साईडला उतार आहे. बकऱ्या बघा कुठं बसलेल्या आहेत पत्र्यावरती, दिसल्या का बकऱ्या? त्या बकऱ्या आहेत बघा बसलेल्या. जर एखादी शेळी पडली खाली, लंगडी नाही का व्हायची, वरती जाऊन बसल्यात बघा कशा. 7 किलोमीटरची मांधाता परिक्रमा होती, ती आम्ही पूर्ण पायी केलेली आहे. थोडं हळूहळू हळू चाललेलो आहोत. सकाळी 8:30 8:45ला सुरू केली होती, आता 11, 11:30 झालेले आहेत. तर परिक्रमा पूर्ण केली, छान वाटलं, सगळ्या देवांचे दर्शन झालेले आहेत. आता पुन्हा जाणार आहोत आम्ही आश्रमाकडे.